नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मंडळी, कोबी म्हटलं की नाक मुरडणारे बरेच जण असतात, पण आज आपण जी रेसिपी बनवतोय ती एवढी चविष्ट बनते ना की तुम्ही ती नाश्त्याला किंवा जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. अगदी झटपट आणि मोजक्याच साहित्यात बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी कोबी अशा प्रकारे अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा कोबी मी इथे घेतला होता. चिरून व्यवस्थित स्वच्छ करून धुवून निथळून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला लसूण, मिरची, जिरे, थोडंसं मीठ घालून छान असा ठेचा तयार करून घ्यायचा आणि तो चमचाभर यामध्ये घालायचा. इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे. लाल तिखट आपल्याला घालायचं आहे. इथे मी घरचं लाल तिखट आणि थोडं काश्मीरी लाल तिखट इथे वापरलेलं आहे. तर इथे धने जिरे पूड घालायचं आहे, थोडा गरम मसाला घालायचा आहे, हिंगसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. सोबतच आपल्याला पांढरे तीळ घालून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली चिरून घातलेली कोथिंबीर घालूयात. आता कोथिंबीर घालून झाले. आता आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्या अगोदर चवीनुसार मी इथे मीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही इथे ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ किंवा दोन्ही पीठं एकत्रितपणे घेऊ शकता. तर इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला लागेल तसं बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. राहिलेलं बाजूला ठेवूयात, लागलं तर पुन्हा आपल्याला ते घ्यायचं आहे. तर आता व्यवस्थित आपण हे एकत्रित करून घेऊयात. तर लक्षात ठेवा, आपण कोबीमध्ये मीठ घातलेलं आहे, तर मीठ घातल्यामुळे या बॅटरला पाणी सुटतं. तर लागेल तसंच आपल्याला यामध्ये पाणी घालत हे बॅटर अगदी घट्टसर असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते, इथे आपलं बॅटर अशा प्रकारे रेडी झालेलं आहे. तर याच्या मी अशा प्रकारे वळकुट्या तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर ह्या मिश्रण तुम्ही ताटावर थापून वाफवून घेऊ शकता आणि त्याच्यासुद्धा वड्या होऊ शकतात. तर इथे मी हे कुकरला वाफवून घेते. बघू शकता, वरण भाताचा जो कुकर आहे त्यावरती ठेवून आपण ह्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर कुकर थंड झाल्यावर मी अशा प्रकारे ह्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. थंड झाल्यात तर आपण हव्या त्या साईजमध्ये ह्या कापून घेऊयात. त्या अगोदर आपल्याला सुरीला व्यवस्थित अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे आणि मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ह्या वड्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर वेळ नसेल, तुमच्याकडे जर अगदीच वेळ नसेल तर तुम्ही हे मिश्रण असं तयार करून वाफवून फ्रीजमध्ये अगदी 4 ते 5 दिवससुद्धा ठेवू शकता आणि हवं असेल तेव्हा तुम्ही मस्त असं गरमागरम तेलामध्ये फ्राय करून खाऊ शकता. पटकन होणारी रेसिपी आहे, अगदी झटपट होते. तर इथे वड्या कट करून झाल्या आहेत, आपण लगेचच तळून घेऊयात. कढईमध्ये तेल अगोदरच गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मावतील तेवढ्या आपल्याला यामध्ये अशा प्रकारे वड्या घालून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशा मध्यम आचेवरती आपल्याला व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही बाजूने मस्त अशा इथे खरपूस आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मस्त अशा ह्या कुरकुरीत वड्या होतात. तुम्हाला नक्की आवडतील तर बनवून नक्की बघा. दुसरी बॅचसुद्धा अशाच पद्धतीने मी इथे तळून घेणार आहे. तर बघू शकता, आपली दुसरी बॅचसुद्धा इथे व्यवस्थित अशी तळून तयार झालेली आहे. यामधील सर्व तेल निथळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये थंड होण्यास या काढून घ्यायच्या. तर आपल्या इथे कोबीच्या वड्या अगदी झटपट तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर सर्वच वड्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. मग तुम्हाला आजची आपली कोबींची वड्यांची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. आणि अजूनसुद्धा तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आठवणीने लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटूया. धन्यवाद.